भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहित असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केला खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नव्याच वर्षी त्यांचा विवाह अग हे काय केलंच एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चाले पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बाई को sheen गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या कारखान्यात दौडत जायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या बन्नाना रमाबाईंची प्रमय केव्हा झाली रमाबाईंचा रमा पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप म्हणून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहून बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळे मुलं रमाबाईंना रमाई रमा बोलू माया त्या अशा अनेक गुणांचा संगम म्हणजे माता रमाबाई भीमराव आंबेडकर